नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डेली यूजसाठी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, मीडियम, गोल्डन मीडियम, बारीक काळे मणी, 4 मोठे मणी, क्रिस्टल, 2 वाट्या, स्क्रू आणि छोट्या साईजचे गोल्डन मणी घेतलेले आहेत. आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे, डबल करून, हे बघा असे 2 पदर एकत्र करून आणि सुई बांधून घेतलेले आहे. आणि इथे टेपपट्टी नेहमी चिपकवायची आहे. तर आता सुरुवातीला छोटा मणी टाकून घ्यायचा, त्यानंतर स्क्रू, शॉर्ट मंगळसूत्र असल्यामुळे स्क्रू लागतो आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला बारीक काळे मणी ओवायचे आहे ती, तर हे मी 20 मणी घेतलेले आहे ती. त्याच्यानंतर छोट्या साईजचा हा गोल्डन मणी, मोठा काळा मणी, छोटा गोल्डन, काळा. आता असे मी 5 ब्लॅक मणी घेतलेले आहेत मोठ्या साईजचे आणि त्यांच्या मागे पुढे छोट्या साईजचे गोल्डन मणी. त्याच्यानंतर परत 20 काळे मणी छोट्या साईजचे, त्यानंतर एक गोल्डन मीडियम, मोठा काळा मणी आणि गोल्डन मणी, 20 काळे मणी छोटे, त्याच्यानंतर छोटा गोल्डन, मोठा काळा मणी, असे 5 मणी टाकलेले आहेत. आता यानंतर 20 मणी टाकायचे आहेत काळे, आणि ते आपल्याला याच्यानंतर काळे मणी आणि सोनेरी कलरचे 5 मणी असे टाकून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी या मण्यांच्या साईडला मंगळसूत्र वावायचं आहे आपल्याला. तर मोठा मणी मंगळसूत्राच्या वाट्या, आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाट्या टाकायच्या आहेत. मध्ये क्रिस्टल मणी टाकलेला आहे मी, दुसरी वाटी आणि साईडने मोठे मणी. आता इथे मी हे 5 मणी टाकलेले आहेत काळे मोठ्या साईजचे, तसेच आपल्याला ह्या साईडला टाकून घ्यायचे आहेत. आणि 20 मणी काळे छोट्या साईजचे. आता 20 मण्यानंतर आपल्याला हे 5 काळे मणी आणि साईडने गोल्डन मणी टाकायचे आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करत जा. आणि अशा खूप साऱ्या मी व्हिडिओ सिंगल लाईनिंगच्या डेली यूजसाठी बनवलेल्या आहेत. तर मी हे स्वतः तयार करते आणि मग व्हिडिओ बनवते.
लास्टला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते आणि स्क्रू टाकायचा आहे. स्क्रू टाकल्यानंतर आपल्याला छोटा मणी हा टाकायचाच आहे, कारण खूप छोटी गाठण बसेल याची, त्याच्यामुळे छोटा मणी टाकायचा आहे. आता आपल्याला सुईचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि मग इथे व्यवस्थित असं घट्ट पकडून इथे आपल्याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, उरलेला धागा कापून घ्यायचा आहे थोडा लांबून आणि मग आपल्याला तो मेणबत्तीने चिपकवून द्यायचा आहे, म्हणजे धागा निसटत नाही. हे बघा, आता मी एवढं कापलेलं आहे. नंतर असं चिपकवून असं दाबून द्यायचं आहे बोटाने. हे बघा, अशा प्रकारे सुंदर अशा डिझाईनमध्ये मंगळसूत्राला लुक आलेला आहे. तर खूप नाजूक आणि सुंदरसुद्धा वाटतंय. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.